नमस्ते, कसा गेला पेपर? आत्तापर्यंत या 48 तासांमध्ये तुम्हाला जरा सिंक इन झाला असणार आहे पेपर कसा गेला आणि काय झालं. तुमच्यातल्या काही जणांनी उत्तर काढायचा प्रयत्न केला असणार आहे. आपलं ऑलरेडी इकॉनॉमीचं आणि पॉलिटीचं डिस्कशन तुम्ही पाहिलं पण असणार आहे, त्यामुळे आत्ता मी History च्या डिस्कशनवरती येतोय. I am sure तुम्हाला ते हवं होतं, तर ते आपण पटकन करून घेऊयात. History च्या डिस्कशनच्या अगोदर मी जरा History चा क्वेश्चन्स कसे होते याच्याबद्दल बोलतो. दरवर्षी MPSCच्या पॅटर्ननुसारच History चा पण पॅटर्न आपल्याला दिसतो. मी बऱ्याच जणांना आपल्या हार्टबीट बॅचमध्ये सुद्धा सांगितलं होतं की History चा पेपरमध्ये साधारणतः एक 30% 40% प्रश्न असे असतात की जे खूप डिफिकल्ट लेवल असतात, खूप जास्त डिफिकल्ट, अनएक्सपेक्टेड असतात आणि इतर प्रश्न मात्र नेहमीच्या ठरलेल्या एरियाजवरती येतात. हे जरी डोक्यात ठेवलं असतं तरी तुम्हाला हा History चा पार्ट सोपा गेला असता. I am sure तो सोपाच गेला असणार आहे. आपण एक एक करून क्वेश्चनवरती बोलूयात. मी या क्वेश्चन्समध्ये काही काही अशा प्रश्नांवरती बोलणार आहे की जी मी पाहिलंय की बरेच जण इंटरनेटवरती त्याचं उत्तर वेगळं सांगतायत आणि मी त्याचं उत्तर मात्र वेगळं सांगणार आहे. मी बरोबर तुम्हाला रेफरन्सेस पण सांगणार आहे, कोट पण करणार आहे. हे सांगायचं कारण आहे की कारण काही क्वेश्चन आहेत कॉन्ट्रोवर्शियल, ज्याच्यामध्ये पहिल्या आन्सर की दुसऱ्या आन्सर कीमध्ये जरा बदल कदाचित असू शकतात. म्हणजे बिलकुल वेळ न घालवता आपण चालू करूया डिस्कशन. पहिला क्वेश्चन, 11 एप्रिल 1942ला काँग्रेस वर्किंग कमिटीच्या बैठकीमध्ये कोणतं रिझोल्युशन करण्यात आलं? 1942 वर्ष म्हटलं की मॉडर्न इंडियन History मध्ये तुमच्या लक्षातच यायला पाहिजे की हे आयदर क्रिप्स मिशनबद्दल असायला पाहिजे किंवा 1942मध्ये 8 ऑगस्ट 1942ला झालेल्या काँग्रेसचं मुंबईतलं अधिवेशन ज्याच्यामध्ये भारत छोडो आलं. तर या दोनपैकी एकावर तरी उत्तर असलं पाहिजे. इथे आपल्याला दिसेल की बाकी इतर काहीच नाही आहे. कर्जन तर खूप अगोदर होऊन गेलाय, अलीगड स्कीम किंवा लतीफ स्कीम पण अगोदरच्या. सो क्रिप्स प्रपोजल हे डिरेक्टली स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर आपल्याला मिळून जातं. हे तुम्ही व्हेरीफाय करू शकता, काँग्रेसच्या वेबसाईटवरती सुद्धा मेन्शन केलेलंच आहे. मार्च 22 1942ला स्टॅफर्ड क्रिप्सने निगोसिएशन सुरुवात केली होती काँग्रेसमध्ये आणि 11 एप्रिल 1942ला काँग्रेसने याच्यावरती आपलं रिझोल्युशन मांडलं. तर स्ट्रेट फॉरवर्ड सोपा प्रश्न होता, I am sure हे सगळ्यांनाच आलं असणार आहे. त्याच्यानंतर पुढच्या प्रश्नाकडे जाऊयात. पुढचा प्रश्न आहे again Indian Council Act of 1909. एवढ्यावरनच हे सोडवता येणार आहे. इंडियन काउन्सिल ऍक्ट ऑफ 1909ला मॉर्ले मिंटो सुधारणा म्हणतात. मॉर्ले हे त्यावेळेचे भारत मंत्री होते आणि मिंटो हे त्यावेळेचा व्हाईसरॉय होता भारतामधला, आणि त्याच्यामुळे हे प्रश्नाचं उत्तर straight forward, very simple, very straight forward question. Again मी जे तुम्हाला नेहमी सांगत असतो की History चे क्वेश्चन, History पार्ट डिफिकल्ट आपल्याला वाटतो, पण त्यातले सगळेच्या सगळे प्रश्न डिफिकल्ट नसतात, काही प्रश्न खूपच सोपे होते.
पुढच्या क्वेश्चनकडे जाऊयात. पुढचा क्वेश्चन आहे, सुधारकांना आपले आई वडील, पत्नी, मुली आणि देशबांधव अशा सर्व निकटवर्तीयांचा विरोध पत्करून जगण्याचा प्रवास करावा लागतो, असे सांगणारे होते माधवराव कोल्हटकर हे समाज सुधारक, किंवा सॉरी हे वामनराव माधवराव कोल्हटकर हे समाज सुधारक. हे नागपूरचे होते. त्यांचा टिळकांशी संपर्क होता. मी तुम्हाला वेगवेगळे याचे पुरावे, रेफरन्सेस पण दाखवतो. हे लक्षात ठेवा, ते मवाळ नेते होते किंवा ज्यांना लॉयलिस्ट असं पण म्हटलं जातं, अरविंदोंनी शब्द वापरला होता लॉयलिस्ट असं पण म्हटलं जातं. तर हे वामनराव कोल्हटकर हे नागपूरचे होते, हे लक्षात ठेवा, विदर्भातले होते. ज्या वेळेला लोकमान्य नागपूरमध्ये असत त्यातले असे आपल्याला रेफरन्सेस सापडतात. लोकमान्य वामनराव कोल्हटकरांच्या घरी राहत असे पण काही आपल्याला रेफरन्सेस सापडतात. मी याच्यासाठी तुम्हाला बरेचसे रेफरन्सेस आणलेले पण आहेत. इथे पण तुम्हाला दिसेल की इथे मेन्शन केलेलंच आहे, Vamanrao Kolhatkar, moderate leader of Nagpur, inform Pherozeshah Mehta that if Tilak was not elected president it would not be possible for them to hold the Congress session in Nagpur. हे वामनराव कोल्हटकरांनी फिरोजशाह मेहतांना कळवलं होतं की जर नागपूरमध्ये सत्र सेशन काँग्रेसचं घ्यायचं असेल, जे 1907च्या सत्राच्या वेळेला, सेशनच्या वेळेला जी काय कॉन्ट्रोवर्सी होती त्याच्या अगोदरचा हा पत्रव्यवहार आहे. तिथे वामनराव कोल्हटकर फिरोजशाह मेहतांना सांगतायत की जर नागपूरमध्ये जर सेशन घ्यायचं ठरवलं तर लोकमान्य टिळकांनाच काँग्रेसचं अध्यक्ष बनवायला लागेल, अदरवाईज हे सत्र घेऊन चालणार नाही. लक्षात ठेवा, त्यावेळेला नागपूर ही राजधानी होती केंद्रीय प्रांताची, CPN बेरारची राजधानी होती नागपूर. त्यामुळे हे नागपूरचे महत्वाचे लीडर आहेत, नागपूरचे मवाळ नेते म्हणून ओळखले जायचे, सुधारक म्हणून ओळखले जायचे वामनराव कोल्हटकर. तर याचं उत्तर आहे विदर्भ. आपण पुढे जाऊयात. आता या काही शिक्षा आहेत, या शिक्षांच्या बद्दल प्रश्न विचारला होता. मुघलकालीन शिक्षा, एखादा प्रश्न तरी दरवर्षी हा व्यक्तींच्या व्यतिरिक्त म्हणजे मध्ययुगीन इतिहासावरती व्यक्तींच्या व्यतिरिक्त विचारला जातो. त्यातला हा प्रश्न तुम्हाला दिसून येईल. मुघलकालीन कोणत्या कोणत्या शिक्षा दिलेल्या होत्या. या शिक्षांमध्ये तुमच्या लक्षात येईल की बऱ्याच जणांनी हे कदाचित वाचलेलं असू शकत नाही. मग उत्तर कसं द्यायचं, तर याचं उत्तर आहे एकतर 3 म्हणजे हद्द म्हणजे मृत्यूदंड किंवा हातपाय तोडणं, त्याच्यानंतर ताजीर म्हणजे जशास तसे, किस्सास म्हणजे सॉरी हाजीर म्हणजे हद्द म्हणजे मृत्यूदंड, ताजीर म्हणजे ताकीद समज किंवा हद्दपार, किस्सास म्हणजे जशास तसे आणि तशीर म्हणजे मानहानी किंवा धिंड काढणं. आता यातल्या काही शिक्षा म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही बघितलं असेल की ही जी किस्सास नावाची शिक्षा आहे, या शिक्षेमध्ये ज्या आरोपींनी गुन्हा केलाय आणि त्यांनी ज्याच्या बरोबर हा गुन्हा केलाय तर ज्याच्यावरती हे गुन्हा केला गेला विक्टीम, तर विक्टीमच्या नातेवाईकांना हक्क असायचा की त्यांना जशास तसे या आरोपीला काही करता यायचं. त्यामुळे या किस्सासवरनं सुद्धा तुम्हाला दोन हे एलिमिनेट करता येऊ शकतात. जशास तसेला किस्सास म्हणतात, हे काही जणांनी वाचलेलं असू शकतं. याच्यासाठी तुम्हाला मी बरेचसे रेफरन्सेस सांगू शकतो. त्यातला एक रेफरन्समध्ये इथे मेन्शन केलेलं आहे की qisas was in the nature of retaliation आणि तशहीर was involved in public degradation. तशहीरमध्ये लोकांचे मुंडन केलं जायचं, त्यांना गाढवावरती बसवलं जायचं, उलटं बसवलं जायचं, शेपटीकडे तोंड ठेवून त्यांना चपलांचा हार घातला जायचा, पब्लिक ह्युमिलिएशन या अर्थाने शिक्षा दिली जायची. त्यामुळे याचं उत्तर 3 आहे. हा, आता पुढे बॅरिस्टर चित्तरंजन दास यांनी 1917मध्ये जी काही प्रसिद्ध भाषणं केली होती त्यांना एकत्र करून एक पुस्तक काढलं होतं. ते पुस्तकाचं नाव आहे India for Indians. India for Indians हे सोपं आहे, सगळ्यांना आलंच असेल, कारण ऑप्शन्सवरनं सुद्धा तुम्हाला जाता येईल. ऑप्शन्सवरनं सुद्धा तुम्हाला काय इंडिया फॉर इंडियन्स हे एकच तसं सुटेबल ऑप्शन्स आहे, इंडिया आणि इंडियन्स. आणि तुम्ही ऐकले असेल की इंडिया फॉर इंडियन्स ही घोषणा सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला स्वामी दयानंद सरस्वती यांच्या भाषणांमधून दिसते. पुढे लोकमान्य टिळकांनी ते लावून धरलं आणि स्वराज्य या शब्दांमध्ये ती घोषणा पुन्हा आली. बॅरिस्टर चित्तरंजन दास, CR Das यांनी त्यांना देशबंधू असं पण म्हटलं होतं. त्यांनी त्यांच्या भाषणांमधून जे मांडलं होतं त्याचं कंपायलेशन पुस्तकाचं नाव आहे इंडिया फॉर इंडियन्स. हे पुस्तक तुम्हाला दिसेल, आता अमेझॉनवरती अवेलेबल आहे, पण तुम्ही ते विकतही घेऊ शकता. So India for Indians by Chittaranjan Das. So again हा एक सोपा होता प्रश्न. पुढे हा आता ह्या प्रश्नाकडे येऊयात. या प्रश्नामध्ये थोडंफार कॉन्ट्रोवर्सी होऊ शकतात. का कॉन्ट्रोवर्सी होऊ शकतात? कारण बऱ्याच जणांनी याचं उत्तर देताना राजेंद्र सिंग असं उत्तर दिलं. हे तर डेफिनेटली आहे की Sir Robert Lockhart is not the answer and Cariappa is also not the answer. Rajendra Singh का श्री नागेश असं उत्तर आहे. तर राजेंद्र सिंग हे डिरेक्टली इन्व्हॉल्ड होते हैदराबाद स्टेटचे इंटिग्रेशन. ऑपरेशन पोलो आपल्याला माहिती आहे, भारतीय सैन्याने पोलीस कारवाई केली त्यावेळेला ऑपरेशन पोलोमध्ये राजेंद्र सिंग यांचा खूप महत्वाचा रोल होता, हे बिलकुल नाकारत नाहीये. पण एक लक्षात ठेवा, प्रश्नामध्ये विचारले who was the lieutenant general, lieutenant general who played a guiding role. Rajendra Singh was directly involved. Guiding role आणि लेफ्टनंट गव्हर्नर यातलं कोण होतं? उत्तर आहे SM Shri Nagesh. त्यामुळे याचं उत्तर असलं पाहिजे SM Shri Nagesh. त्यांचं कमांडेड बाय डेस्टिनी हे पुस्तक आहे, A General's Rise from Soldier to Statesman, याच्यामध्ये मेन्शन केलेलं आहे. ऑफकोर्स याच्यामध्ये आपल्याला आयोगाच्या आन्सर कीसाठी थांबायला लागेल, कारण आयोगाच्या आन्सर कीमध्ये जर उत्तर दिलं असेल तर उत्तर दिलं असेल राजेंद्र सिंग, तर राजेंद्र सिंग हे डेफिनेटली ऑपरेशन पोलोमध्ये सहभागी होते, but Rajendra Singh was not lieutenant general. Rajendra Singh त्यांनी प्रश्नामध्येच मेन्शन केलंय who was the lieutenant general, कोण होते लेफ्टनंट जनरल? हे SM Shri Nagesh होते. ते आसामचे लेफ्टनंट जनरल राहिलेले आहेत आणि इतर ठिकाणी सुद्धा पुढे जाऊन गव्हर्नर राहिले. भारतीय सैन्याचं भारतीयीकरण, कारण आधी ब्रिटिश होते आणि ब्रिटिश गेल्यानंतर भारतीय सैन्याला भारतीय बनवलं, हे SM Shri Nagesh यांनी बनवलं, म्हणून याचं उत्तर SM Shri Nagesh हे असलं पाहिजे. नेक्स्ट, मुघल बादशाह अकबरांनी 1554 मध्ये खान ए खानान ही पदवी कोणाला दिली होती? उत्तर स्ट्रेट फॉरवर्ड अब्दुल रहीम आहे. अब्दुल रहीमला म्हटलंच जायचं अब्दुल रहीम खान ए खानान म्हणून, फिलॉसॉफर, पोएट म्हणून ओळखले जायचे. ही पदवी दिली होती. तुम्ही जर आपलं चाणक्य मंडलचं पुस्तक एन्शियंट म्हणजे प्राचीन आणि मध्ययुगीन भारताचे इतिहास अनिल नागणे सरांचं जर पाहिलं असेल तर त्याच्यामध्ये आपण एक मागचा चार्ट दिलेला आहे. त्या मागच्या चार्टमध्ये सुद्धा आपण असं मेन्शन केलेलं आहे. बघा, अकबराच्या इथेच आपण मेन्शन केलं होतं अब्दुल रहीम खान ए खान हे मेन्शन केलं होतं त्याच्या दरबारामधल्या नवरत्नांमधून. त्यामुळे हे स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर यायला तर हवं किंवा तुम्हाला मिळालं असतं. हे गुगल सर्च केलं तरी सुद्धा तुम्हाला डिरेक्टली अब्दुल रहीम खान ए खानान असं दिसेल. सो खान ए खानान कोणाला मिळालं होतं? अब्दुल रहीम याला मिळालं होतं. पुढचा प्रश्न आहे, महान दिल्ली दरबाराचं वर्णन भारतीय संसद म्हणून कोणी केलं होतं? आता एक हा तुम्ही टॉपिक बघा, या दिल्ली दरबार ज्याच्याशी निगडीत आतापर्यंत दोनदा तीनदा प्रश्न येऊन गेलेत. आतापर्यंत आपण पाहिले कोण कोण याच्यामध्ये गेलं होतं, तर आपण पाहिले महात्मा फुले याच्यामध्ये गेले होते आणि शिवाय गणेश वासुदेव जोशी ज्यांना आपण सार्वजनिक काका म्हणून ओळखतो ते गेले होतं. तर गणेश वासुदेव जोशी यांनी म्हटलं होतं की अन इंडियन पार्लमेंट असं वर्णन केलं होतं या दिल्ली दरबाराचं, जो भरवला होता लिटननी ना. पहिला दिल्ली दरबार 1877 मध्ये भरला होता. त्याच्याबद्दल तुम्हाला असे बरेचसे रेफरन्सेस पण मिळतील. गणेश वासुदेव जोशी हे पुणे सार्वजनिक सभेच्या तर्फे त्याचे संस्थापक होते, त्याच्यातर्फे गेले होते. तिकडे जाताना ते शुभ्र खादीच्या वस्त्रांमध्ये गेले होते असं सुद्धा आपल्याला वर्णन आढळून येतं. ठीक आहे, त्यामुळे हे पण अगेन स्ट्रेट फॉरवर्ड आहे, तुम्हाला ह्याचं पण उत्तर मिळू शकतं. पुढे दिवाण ए अमीर ए कोही हे स्वतंत्र खातं कोणी चालू केलं होतं? हे खातं चालू केलं होतं मोहम्मद बिन तुघलकांनी. यातलं काही जणांनी उत्तर अलाउद्दीन खिलजी लिहिलं असेल, कारण अलाउद्दीन खिलजीने पण काही डिपार्टमेंट चालू केली होती, ते डिपार्टमेंट ट्रेडचं चालू केलं होतं खिलजीने. फिरोजशाह तुघलकांनी पण काही डिपार्टमेंट चालू केली गेली होती, इरिगेशन वगैरे, पण मोहम्मद बिन तुघलक हा दिवाण ए अमीर ए कोही याच्यासाठी ओळखला जातो. अगेन आपल्याच पुस्तकामध्ये तुम्हाला दिसेल की तुघलकांनी दिवाण ए कोही म्हणजे कृषी विभागाची स्थापना केली होती. या विभागाच्या प्रमुखाला तो अमीर ए कोही असं सुद्धा म्हणायचं. ठीक आहे, सो हे मोहम्मद बिन तुघलकांनी केलं होतं. पुस्तकामध्ये पण मेन्शन आहे आणि त्या पुस्तकाच्या मागे दिलेला जो चार्ट आहे त्या चार्टमध्ये सुद्धा तुम्हाला दिसेल मोहम्मद बिन तुघलकाच्या इथे दिवाण ए कोही या कृषी विभागाची स्थापना केली म्हणून. म्हणून दरवेळेला आपण मी सेशनमध्ये नेहमी सांगत असतो की त्या पुस्तकाचा जो शेवटचा चार्ट आहे तो चार्ट खूप महत्वाचा आहे, त्याच्यातनं बरेचसे प्रश्न सुटतात. आता पण तुम्हाला लक्षात येईल या पुस्तकाच्या शेवटी असलेल्या चार्टमधनं किमान 4 उत्तरं तुम्हाला देता आली असती. पुढे जातीभेद विवेकसार हा ग्रंथ कोणी लिहिला होता? हा ग्रंथ लिहिला होता तुकाराम तात्या पडवळ यांनी लिहिला होता. ह्या ग्रंथाचं प्रकाशन महात्मा फुलेंनी केलं होतं. अगेन हा MPSCचा पॅटर्न लक्षात घ्या तुम्ही. दरवर्षी प्रिलिम्समध्ये महात्मा फुले किंवा सत्यशोधक समाज किंवा सत्यशोधक समाजाशी निगडीत असलेले इतर व्यक्ती आणि त्यांची पुस्तकं किंवा त्यांचे वर्तमानपत्र याच्यावरती प्रश्न येतो. हा प्रश्न जातीभेद विवेकसार त्या अँगलने आलेला आहे. हे उत्तर आहे तुकाराम तात्या पडवळ. हे महात्मा फुलेंनी प्रकाशित केलेलं पुस्तक आहे जातीभेद विवेकसार. यांनी याच्यामध्ये जातीभेदाचं भयंकर दृश्य दाखवलेलं आहे. ओके, पुढचा प्रश्न आहे, पंचशील तत्वांचा प्रथम पुरस्कार प्रथम भारत चीन या देशांनी केला तेव्हा भारताचे पंतप्रधान चीनचे पंतप्रधान कोण होते? आता लक्षात ठेवा, हे तर सोपं सोपं उत्तर आहे. आपल्याला माहिती आहे पंचशील ज्या वेळेला साईन झालं त्यावेळेला पंडित नेहरू भारताचे पंतप्रधान होते. पंडित नेहरूंच्या परराष्ट्र धोरणाला ओळखलं जातं पंचशील या तत्वासाठी म्हणून. आणि भारत आणि चीनमध्ये पहिल्यांदा हे तत्व स्वीकारण्यात आलं, मग पुढे ते नॉन अलाइन मुवमेंटमध्ये बांडुंगच्या कॉन्फरन्समध्ये स्वीकारण्यात आलं आणि नंतर युनायटेड नेशननी सुद्धा ते स्वीकारलेलं आहे. सरांच्या 75 सोनेरी पाण्यामध्ये सुद्धा याच्याबद्दल मेन्शन आहे. पण त्यावेळेला भारताचं तर अर्थातच पंडित नेहरू होते, सगळ्यांना आलंच असणार आहे. पण त्यावेळेला चीनचा पंतप्रधान कोण होता? चीनचा पंतप्रधान होता चाऊ एन लॉय. चाऊ एन लॉय हा चीनचा पंतप्रधान होता. अगेन याचे बरेचसे सोर्सेस आहेत, मी तुम्हाला तुमच्या माहितीसाठी सांगतो. आता मेन्सला तुम्हाला IR साठी हे डॉक्युमेंट लागेल. इंटरनेटवरती पंचशील नावाचं एक डॉक्युमेंट मिळेल मिनिस्ट्री ऑफ एक्सटर्नल अफेअर्समधनं, ते नीट वाचून घ्या. मेन्सला खूप कामाचं डॉक्युमेंट आहे. त्या डॉक्युमेंटमध्ये सुरुवातीलाच काही फोटो दिले, तिथेच त्यांनी म्हटलेलं आहे की प्रीमियर जाऊ एन लाय हा हे भारताच्या दौऱ्यावर आले होते तेव्हा त्यांनी या पंचशीलच्या विजनवरती सखोल चर्चा करून ते ऍक्सेप्ट करण्यात आलं होतं. त्यावेळेला माओ हा सेक्रेटरी ऑफ चीन होता. माओ उत्तर याचं नाही आहे, प्रीमियर होता जाऊ एन लाय. बऱ्याच जणांनी इथे चुका केल्यात, बऱ्याच जणांनी याचं उत्तर देताना माओ हे उत्तर दिले. तर Mao was not the prime minister of China, prime minister was Zhou Enlai. इथे तुम्हाला चित्रामध्ये पण दिसेल, Zhou Enlai was the prime minister of China. ठीक आहे, सो याचं उत्तर तुम्हाला दिसेल फक्त अ म्हणजे 4 नंबर. पुढे आता याच्यावरती पण बऱ्याच जण चर्चा करतील कदाचित कमेंट बॉक्समध्ये. विधवा वपन अनाचार हे पुस्तक कोणी लिहिलंय? बऱ्याच जणांनी याचं उत्तर लिहिलंय विष्णुशास्त्री पंडित, पण याचं उत्तर आहे व्यंकटेश रंगोकट्टी. मी याच्यावरती बराच रिसर्च केला आहे, बराच शोधलं आणि माझं पुन्हा एकदा मत आहे की याचं उत्तर व्यंकटेश रंगोकट्टीच आहे. कशावरनं? विष्णुशास्त्री पंडितांनी असं पुस्तक लिहिल्याचं कुठेही सापडत नाही. याच्या उलट मला 2-3 जे संदर्भ सापडले त्यातल्या एक संदर्भामध्ये तुम्हाला डिरेक्टली दिसेल की केशवपनासारख्या अघोरी चालीविरुद्ध समाजसुधारकांनी जे लढे दिले या रूढीतील अशास्त्रीयता पटवून देण्यासाठी व्यंकटेश रंगोकट्टी यांनी विधवा वपन अनाचार हे पुस्तक लिहिलेलं आहे.
हे पुस्तक बघा, विष्णुशास्त्री पंडितांनी विधवा पुनर्विवाहासाठी बरेच प्रयत्न केले, पण विधवा केशवपन प्रथेच्या विरुद्ध, एक तर आपल्याला माहिती आहे याच्या विरुद्ध एक मोठा संप नाविकांचा घडवून आणला होता सावित्रीबाईंनी. त्या सावित्रीबाईंच्या या संपामध्ये नारायण मेघाजी लोखंडे यांचं पण खूप मोठं योगदान आहे. पण हे लक्षात ठेवा की हे विधवा वपन अनाचार पुस्तक लिहिलंय व्यंकटेश रंगो कट्टी यांनी लिहिलेलं पुस्तक आहे. हे इथे क्लिअरली आपल्याला कळून येतं. सो याचं उत्तर व्यंकटेश रंगो कट्टी असं आहे. पुढे अगेन हे जे जोड्या लावा हा जो प्रश्न आहे खूप स्ट्रेट फॉरवर्ड, अगेन खूप स्ट्रेट फॉरवर्ड क्वेश्चन आहे. तुम्हाला फक्त चोळ साम्राज्याचा संस्थापक कोण आहे एवढं जरी कळलं तरी सुद्धा या प्रश्नाचं उत्तर येणार आहे. विजयालय यांनी चोळ डायनेस्टी, विशेषतः नंतरचे चोळ, ही नंतरचे चोळ डायनेस्टी चालू कोणी केली, ज्यांना इम्पेरियल चोळ म्हणतात, ही डायनेस्टी चालू कोणी केली, विजयालय यांनीच केली. आणि आदित्य चोल हा सुद्धा अर्थात आदित्य चोल म्हणूनच ओळखला जातो, त्याला आदित्य करिकल असं सुद्धा म्हटलं जातं. याच्यावरनं पण उत्तर येणार आहे आणि मग तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड उत्तर याचं मिळणार आहे 2. अपराजित हा पल्लव होता, भोज राजा हा गुजरातमधला गुर्जर होता. ठीक आहे, सो हे उत्तर डिरेक्ट स्ट्रेट फॉरवर्ड तुम्हाला मिळालं असतं. उत्तर आहे याचा 2. अगेन हे सुद्धा तुम्हाला आपल्या त्या मागच्या चार्टमध्ये उत्तर मिळेल. बघा चोळ घराण्याच्या इथेच लिहिलेलं आहे संस्थापक कोण आहे, विजयालय, आणि पहिला कोण आहे, आदित्य प्रथम. याच्यावरनं पण उत्तर आलं असतं स्ट्रेट फॉरवर्ड. म्हणून मी तुम्हाला सांगितलं की या पुस्तकाच्या मागचा जो चार्ट आहे तो नीट करायचा, एकदम नीट करून जायचा. ओके, पुढे जाऊया. पुढचा प्रश्न आहे कृष्णदेवराय यांच्याशी संदर्भामध्ये. आता कृष्णदेवराय, आता विजयनगरचं साम्राज्याचा अभ्यास करताना कायम बघा विजयनगरवरती प्रश्न येतात. आतापर्यंत दोनदा तीनदा विजयनगरवरती प्रश्न येऊन गेलाय आणि ह्या प्रश्नांचा रोख असतो कुठल्या घराण्यामधला राजा आहे किंवा महत्वाच्या राजांवरती आलेला आहे. तसं कृष्णदेवराय हा संगम राजघराण्यातील होता का? नाही, तो संगम राजघराण्यातील नव्हता, उलट तो तुलुवू घराण्यामधला राजा आहे. कृष्णदेवराय हा तुलुवू घराण्यातला राजा आहे, त्यामुळे ड हे डेफिनेटली चुकीचं आहे, डेफिनेटली चुकीचं आहे. ओके, विजयनगराच्या साम्राज्याचा सत्ताधीश कृष्णदेवराय यांनी अमुक्त माल्यदा हा ग्रंथ लिहिला, बरोबर आहे. ठीक आहे, तुम्हाला याच्यावरनच उत्तर मिळेल अ, ब आणि क. पेद्दना हा महान कवी देखील, तेलुगू कवी देखील कृष्णदेवराय ह्याच्याच दरबारामध्ये होता. अगेन तुम्हाला दिसेल की आपल्या पुस्तकामध्ये सुद्धा इथे उल्लेख दिसतील. अगेन मागच्या त्या चार्टमध्ये मी सांगतोय बघा, आतापर्यंत आपण 4 प्रश्न बघितले, फक्त या एका चार्टवरनं उत्तर मिळू शकतात. कृष्णदेवराय आंध्र भोज म्हणून ओळखला जायचा, अभिनव भोज आंध्र पितामह म्हणून ओळखला जायचा किंवा यवनराज म्हणून ओळखला जायचा. बार्बोसा डोमिनिगो पेस या प्रवाशांनी भेट दिली होती, पोर्तुगीज प्रवाशांनी. त्याच्या दरबारामध्ये 8 प्रमुख तेलुगू विद्वान होते, ज्याच्यामध्ये तेनाली रामचंद्र होता आणि पेद्दन पण होता. शिवाय त्यांनी स्वतः अमुक्त माल्यदार हा ग्रंथ लिहिला होता. जांबवंती कल्याणम आणि उषा परिणयम हे संस्कृत ग्रंथ लिहिले होते. अमुक्त माल्यदार हा तेलुगू ग्रंथ आहे आणि त्यांना हजारा स्वामी मंदिर, विठ्ठल मंदिर वगैरे वगैरे पण बांधले होते. तुम्हाला इथे दिसेल तुलावा घराण्यामधला हा राजा आहे, तुलुवू घराण्यातला हा राजा आहे. त्यामुळे याचं उत्तर पण तुम्हाला स्ट्रेट फॉरवर्ड मिळू शकलं असतं जर फक्त हा चार्ट केला असता. उत्तर आहे अ, ब आणि क. ठीक आहे, अ, ब आणि क हे उत्तर आहे. पुढे जाऊया. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न बघतोय. या समाजाचे सदस्य होण्यासाठी व्यक्तीला ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणं बंधनकारक होतं. आता या प्रश्नाची उत्तरं पण बऱ्याच जणांनी वेगवेगळी दिलेली आहेत. काही जणांनी याचं उत्तर दिले प्रार्थना समाज, काही जणांनी याचं उत्तर दिले सत्यशोधक समाज, पण याचं उत्तर आहे ब्राह्मो समाज. हे का मी सांगतोय? बऱ्याच जणांनी पुस्तक वाचताना आपल्याकडच्या काही पुस्तकांमध्ये परमहंस मंडळीच्या इकडे हे वाचलेलं असणार आहे की परमहंस मंडळींनी ही प्रथा वापरली होती, ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणं बंधनकारक आहे. पण लक्षात ठेवा, आणि असं मानलं जातं की परमहंस मंडळीचे जे अभिनव वर्ग आहे त्यांनी प्रार्थना समाज बनवला आणि त्यातला बहुजन वर्गाने, अभिजन वर्गाने प्रार्थना समाज, बहुजन वर्गाने सत्यशोधक समाज बनवला असं मानलं जातं. प्रार्थना समाजातल्या काही जणांवरती ही टीका व्हायची की हे खोल्या बंद करून, दारा खिडक्या बंद करून पाव खातात म्हणून. ठीक आहे, पण याचं उत्तर आहे ब्राह्मो समाज, कारण परमहंस मंडळींनी ही प्रथा घेतली होती ब्राह्मो समाजाकडनं. ब्राह्मो समाजाच्या मंडळींनी जाती प्रथेला विरोध करण्यासाठी, हिंदू धर्मातील त्यावेळेच्या ज्या चुकीच्या प्रथा आहेत त्यांना विरोध करण्यासाठी म्हणून ही प्रथा लागू केली होती. ख्रिश्चनांनी बनवलेला पाव आणि मुस्लिमांच्या हातातील पाणी पिणं बंधनकारक आहे, हे ब्राह्मो समाजाचं तत्व आहे. ब्राह्मो समाजाच्या असंख्य रेफरन्सेसमध्ये हे आढळतं. इंटरेस्टिंगली इंटरनेटवरती तुम्हाला काही व्हिडिओ पण दिसतील जे कलकत्त्यामधल्या बेकरींबद्दल बोलणार आहेत, आणि ते कलकत्त्यामधल्या बेकरींबद्दल बोलणारे पण हे सांगतील की ब्राह्मो समाजाच्या मंडळींनी कलकत्त्यामध्ये पाव जास्त पॉप्युलर केला. भारतामध्ये पाव जास्त खाण्याची सुरुवात तशी कलकत्त्यामधनं आहे आणि ती कलकत्त्यामधनं ब्राह्मो समाजाच्या मंडळींमुळे झालेली आहे. त्याला इंडियन ब्रेड असं म्हटलं जायचं. सो ब्राह्मो समाजाने ही प्रथा चालू केली होती दाखवण्यासाठी की आम्हाला हिंदू धर्मातल्या चुकीच्या प्रथा, चुकीच्या परंपरा यांच्यावरती विश्वास नाहीये म्हणून. याचे बरेचसे रेफरन्सेस आपल्याला सापडतात, बरेचसे रेफरन्सेस सापडतात. एक वेस्ट बेंगॉलने जे ब्राह्मो समाजाची History लिहिलेली आहे तिथे ते जे आर्काइव्ह आहेत त्या आर्काइव्हमध्ये हे वाक्य MPSCने विचारलेलं तसंच्या तसं दिसून येतं. त्यामुळे याचं उत्तर आहे ब्राह्मो समाज. I am sure यातल्या काही प्रश्नांमुळे तुम्हाला काही कन्फ्युजन होऊ शकतं. अर्थात आन्सर की वरनं तुम्हाला कळेलच, बट this is what, म्हणून मी तुम्हाला इथे दरवेळेला रेफरन्सेस मांडलेले आहेत. ठीक आहे. History चे प्रश्न बऱ्याच वेळेला मुलांचे चुकतात, काही प्रमाणामध्ये चुकतात.
याचं कारण आहे की ते विचारताना बऱ्याच सोर्सेसमधनं विचारलेले असतात. आपल्या नेहमीच्या वाचण्याच्या पुस्तकामध्ये यातली काही प्रश्न दिसणारच नाही. म्हणजे तुकाराम तात्या पडवळे यांचा प्रश्न असेल किंवा रंगोकट्टी व्यंकटेश रंगोकट्टी यांचा प्रश्न असेल किंवा हा ब्राह्मो समाजचा प्रश्न असेल, हे लॉजिकने सोडवायला लागतात किंवा आपल्या MPSCच्या PYQ वरनं हे सोडवता येतात तुम्हाला. पण या 3 किंवा 4 प्रश्नांवरनं पूर्ण पेपरला जज करू नका. माझ्या जे कानावरती आलंय की बरेच जण या पेपरला खूप फॅक्च्युअल आहे आणि खूप हे म्हणतात, यातला पार्ट बरोबर आहे, फॅक्च्युअल खूप पेपर होताच, खूप इररेलेव्हंट पेपर आहे स्पेशली History मुळे असं म्हणतात. तर हे आयोगाचा दरवर्षीचा पॅटर्न आहे हा, असं या वर्षी काही नवीन नाही विचारलेलं, त्यामुळे डोंट वरी. यातले काही चुकले असेल तर तेही दरवर्षी मुलांचे चुकतात, त्यामुळे याच्याने काही घाबरून जायची गरज नाहीये. तुम्हाला आत्ता लवकरात लवकर मेन्सला लागणं गरजेचं आहे. पहिल्या कट ऑफनी, पहिल्या आन्सर कीने इतके मार्क येतात, दुसऱ्या आन्सर कीने इतके मार्क येतात, आता काय करू, क्लिअर होईल की नाही होईल, अशा जर भ्रमात राहिलात की एक्झाम क्लिअर होईल की नाही होईल, तर मेन्सला मागे पडाल आणि मग क्लिअर होऊन सुद्धा मेन्सला बरेच जण पुढे जातील. लक्षात ठेवा, यावर्षी पहिली डिस्क्रिप्टिव्हची मेन्स आहे जी खूप महत्त्वाची आहे, त्यामुळे आत्ता तुमचा फोकस क्लिअर होणारच आहे असंच विश्वास ठेवून पुढे मेन्सचा अभ्यास करणं हे राहील. तुम्ही मेन्सचा आत्ता अभ्यास लवकरात लवकर सुरू करायला पाहिजे. त्याच्यासाठी आपला प्रोग्राम तुमच्यासमोर लवकरात लवकर येणारच आहे. सरांचं सत्र याच्यावरती विशेष होणार आहे यावर्षी MPSCच्या मेन्सला कसं सामोरे जायचं याच्यासाठी, तर त्या सेशनला पण सगळेजण या. धन्यवाद.